महाराष्ट्राचे मंत्री नितीश राणे याचं एक वक्तव्य सोशल मीडियाच्या माध्यमातून आता प्रसिद्ध झालेलं आहे छत्रपती शिवरायांच्या स्वराज्याच्या लढाईमध्ये मुस्लिम समाजाचा एकही सैनिक नव्हता छत्रपतींची लढाई ही, ही इस्लामच्या विरोधात होती अशा प्रकारचे वक्तव्य करून या महाराष्ट्रातील सामाजिक सलोखा बिघडवण्याचं काम या महाराष्ट्र शासनाचा एक मंत्री नितीश राणे करत आहे गेल्या काही दिवसापासून सतत तो मीडियाच्या माध्यमातून मुस्लिम समाजाच्या बाबतीमध्ये अतिशय प्रक्षोभक वक्तव्य करत आहे परंतु या महाराष्ट्रातील मुस्लिम समाज हा नेहमीच भाईचारा वाढवण्याचा प्रयत्न करतोय आणि त्यांच्या वक्तव्याकडे तो दुर्लक्ष करत आहे परंतु आम्ही या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री यांना सांगू इच्छितो की आपण या महाराष्ट्रामध्ये निवडून येण्यापूर्वी निवडणुकीत हा महाराष्ट्र शिव छत्रपती शाहू महाराजांच्या विचारांवर चालणारा महाराष्ट्र चालेल त्याचप्रमाणे सर्व समाजाच्या विकासासाठी आम्ही काम करू अशा प्रकारे प्रचार करून आपण निवडणुकीमध्ये मतं मिळवलीत आणि मतं मिळवल्यानंतर आपण ना नितीश राणेसारख्या मंत्र्याच्या माध्यमातून ह्या महाराष्ट्रामध्ये जातीय दंगली सामाजिक दंगली घडवण्याचं काम करत आहात आपण आपल्या या मान मंत्र्यावर आवर घालावा त्या मंत्र्याची एवढी मजाल जाते की गावातील सरपंचांना म्हणतो की आम्ही तुम्हाला निधी देणार नाही बोलतो गृहमंत्री आमचा बसलाय आमच्या डोक्यावर मुख्यमंत्र्याचा हात आहे आणि जाहीरपणे बोलतो की माझा बॉस सागर बंगल्यावर बसलाय मी त्या नितीश राणेला सांगू इच्छितो तुझा बॉस सागर बंगल्यावर बसला असेल त्या दिल्लीमध्ये बसला असेल नरेंद्र मोदीच्या माध्यमातून परंतु एक गोष्ट लक्षात ठेव हो। सागर बंगल्यावरचा बॉस असो किंवा दिल्लीचा बॉस असो ह्या देशामध्ये फक्त एकच बॉस आहे तो म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि त्यांच्या घटनेवर त्यांच्या घटनेवर प्रमाण प्रणा प्रमाण मानून या लोकशाहीच्या माध्यमातून आपण बॉस नाही आहात आपण या देशाचे नोकर आहात आपण एक नोकर म्हणून पाच वर्षासाठी तुम्हाला तिथं ठेवलेलं आहे याची आपण नोंद घ्यावी जर का आपले असे जाती जाती जातीमध्ये तेढ निर्माण करण्याची वक्तव्य थांबवली नाहीत तर मग भीम सेना पक्ष हा महाराष्ट्रभर आंदोलन करेल याची आपण सरकार महाराष्ट्र सरकारने नोंद घ्यावी आणि या आपल्या बिंडूक मंत्र्याला आपलं तोंड आवरायला सांगावं